नमस्कार. मोदींना आवडत नसलेल्या किंवा त्यांच्या घाणेरड्या राजकारणाला विरोध करणाऱ्या किंवा त्यांच्यापुढे न झुकणाऱ्या बहुतांश पत्रकारांना देशभरातल्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या माध्यम संस्थांमधून काढून टाकायला लावलं आहे वेगवेगळ्या मार्गांनी. आणि काही स्वाभिमानी पत्रकारांनी आपल्याला आपल्या संस्थेने काढून टाकण्याच्या आधीच स्वाभिमानाने ह्या सगळ्या परिस्थितीमुळे राजीनामा देऊन टाकला. त्यामुळे आता केवळ मोदींपुढे लोटांगण घालणारे पत्रकार, अँकर हे सगळे टी व्ही मीडियामध्ये शिल्लक आहेत आणि प्रिंट मीडियातही काही मोजकी अपवाद वगळता सर्वत्र तीच परिस्थिती आहे. देशातलं खरं राजकीय सामाजिक वातावरण तुम्हाला टी व्हीवरती किंवा बहुतांश वर्तमानपत्रांमधून आता पाहायला मिळणार नाही. तिथे सगळी मोदी चालिसाच तुम्हाला पाहायला, ऐकायला आणि वाचायला मिळेल. चीन कितीही आपल्या प्रदेशामध्ये घुसलेला असला आणि लडाखच्या ज्या भागामध्ये तिथले आपले नागरिक पूर्वी आपली पाळीव जनावरं, आपले पशु चरायला घेऊन जायचे, तिथे आता ते गेले की तिथे तिथे चीनचे सैनिक त्यांना दादागिरी करतात, तिथे येऊन देत नाहीत. तरीसुद्धा हा गोदी मीडिया मात्र स्वतःच्या कर्माने संपलेल्या पाकिस्तानच कसा काय आपल्याला त्रास देत राहतो वगैरे ते दाखवत राहणार. लडाखच्या सीमांवरती काय चाललंय किंवा सोनम वांगचूक यांनी उभारलेला सगळा लढा तिथे आता कोणत्या स्टेजवरती आहे हे गोदी मीडिया तुम्हाला अजिबात दाखवणार नाही. सुरू असलेल्या loksabha निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मोदी आणि भारतीय जनता पार्टी अफाट पैसा ओतूनही आणि विरोधी पक्षांची सगळी मोडतोड करूनही प्रचंड मागे पडलेत, हे वास्तव चित्र तुम्हाला गोदी मीडिया अजिबात दाखवणार नाही. मोदी आजच्या घडीला प्रत्यक्षात दोनशेचा टप्पासुद्धा गाठू शकत नाहीत अशी त्यांची दुर्दशा झालेली असतानाही गोदी मीडिया मात्र ते सहजपणे चारसो पार होणार आहेत असंच सांगताना तुम्हाला दिसतील, कारण तसंच सांगण्याचे त्यांना आदेश आहेत. खरं तर चुकून माकून हे गोदी मीडियाचे अँकर जेव्हा फील्डवरती म्हणजे रस्त्यावरती जातात, लोकांमध्ये मिसळतात, तेव्हा लोकं त्यांची हुरियो उडवतात देशभर, त्यांना प्रचंड अक्षरशः अपमानित करतात, त्यांच्या तोंडावरती त्यांना यू यू किंवा छू छू असं म्हणून त्यांची संभावना करतात. परंतु स्वाभिमान शून्य लोक ते, लाज लज्जा त्यांना आहे कुठे? या सगळ्या परिस्थितीमुळे तुम्हाला देशातील वास्तव परिस्थितीचं आकलन करून जर घ्यायचं असेल तर यूट्यूबवरती विसंबून राहण्याशिवाय सध्या तरी पर्याय नाही. एकतर मोदींमुळे काम गमावलेले, जॉब गमावलेले किंवा राजीनामा द्यावा लागलेले बहुतांश पत्रकार यूट्यूबवरती आलेले आहेत. त्यांनी त्यांचे त्यांचे चॅनल सुरू केलेले आहेत. त्यातील बहुतांश जण निष्पक्ष वार्तांकन तर करतातच, परंतु त्याच जोडीने तज्ज्ञ, अनुभवी, अभ्यासू विश्लेषकांचं विश्लेषणसुद्धा आपल्याला त्यांच्यापैकी अनेकांच्या यूट्यूब चॅनलवरती ऐकायला मिळतं आणि त्यामुळेच देशभरातल्या सत्य परिस्थितीचं आकलन आपल्याला व्यवस्थितरित्या होत राहतं. अशा प्रकारच्या हिंदी आणि इंग्रजी भाषेतील व्हिडिओ बनवणाऱ्या विश्लेषणात्मक किमान दहा ते बारा जणांना मी स्वतः फॉलो करतो. त्यांचे व्हिडिओ रोज किंवा दिवसाआड ते जेव्हा अपलोड करतात तेव्हा पाहतो. loksabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज सुरू असताना यापैकी बहुतांश चॅनलवरती जे विश्लेषक आले होते त्यांचं विश्लेषण अतिशय इंटरेस्टिंग वाटलं ऐकताना आणि म्हणून ते आपल्या अभिव्यक्तीच्या दर्शकांना सुद्धा सांगावं असं मला प्रकर्षानं वाटलं आणि म्हणून हा एपिसोड बनवतोय. या निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच काही काळ आधी अयोध्येतील राम मंदिराचं ते अपूर्णावस्थेत असतानाच उद्घाटन मोदींनी घाईघाईने करवून घेतलं. अर्थात या निवडणुकीत त्याचा आपल्याला मतदानातून लाभ मिळावा हीच त्यांची अपेक्षा होती किंवा आहे. त्यासाठीच साऱ्या देशभरात जो प्रभू राम को लाये हम उनको लाएंगे असा आशयाचा मजकूर असलेले मोठमोठे होर्डिंग सगळ्या रस्त्यांवरती लावण्यात आलेले आहेत. प्रभू श्रीराम हा आमच्यासाठी राजकारणाचा विषय नाही असं तोंडाने बोलायचं, परंतु प्रत्यक्षात रामाचा जितका म्हणून राजकीय लाभ मिळवता येणं शक्य आहे तितका मिळवण्याचा प्रयत्न करायचा हे भारतीय जनता पार्टीचं कायमचं धोरण राहिलेलं आहे. त्यानुसारच त्यांच्या सगळ्या प्रचार मोहिमेमध्ये रामनामाचा आणि राम मंदिराचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वापर सुरू आहेच. परंतु आश्चर्याची बाब ही समोर आली आहे सगळ्या विश्लेषणांमधून की राम मंदिर निर्माण झाल्याचा आनंद आम्हाला जरूर झाला आहे, लोक म्हणतायत, आणि त्याबद्दल आम्ही नरेंद्र मोदींचे आभारी देखील आहोत. परंतु महागाई, बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि अशाच सगळ्या बाकीच्या महत्त्वाच्या विषयांच्या बाबतीत मोदी सरकारची कामगिरी पूर्णपणे निराशाजनक आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड्समधील ताजा घोटाळा अजिबात आम्हाला आवडलेला नाही असं लोक सांगतायत. पंजाब, हरियाणा आदी राज्यांमधील शेतकरी वर्ग मोदींवरती फक्त नाराज नाही आहे तर प्रचंड संतप्त आहे. काश्मीर, मणिपूर, लडाख वगैरे लहान प्रदेश असतील तर त्या भागांमधील जनतेमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांची विश्वासार्हता पूर्णपणे लयाला गेली आहे आणि तेजस्वी यादव तिकडे लोकप्रियतेच्या शिखरावरती आहेत. खुद्द योगी महाराजांच्या युपीमध्ये जिथे भारतीय जनता पार्टीला मागील खेपेस बासष्ट खासदार निवडून आणण्यामध्ये यश मिळ मिळालं होतं, तिथे यावेळी अखिलेश यादव आणि राहुल गांधींनी जे काही सपा काँग्रेस समीकरण जुळवून आणलंय त्याने प्रचंड आव्हान भाजपसमोर उभं राहिलेलं आहे. चाळीस पंचेचाळीसच्या पुढे यावेळी भारतीय जनता पार्टी युपीमध्ये जाऊच शकत नाही असं बहुतांश विश्लेषकांचं मत आहे. सत्यपाल मलिक यांच्यासारखा अनुभवी नेता सांगतोय की राजस्थानात विधानसभेला जरी भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं असलं तरी लोकसभेला तुम्हाला ते चित्र पूर्णपणे उलट झायला उलट झालेलं पाहायला मिळेल आणि त्यामागची समर्पक कारणं सुद्धा ते जे सांगतायत की जी पूर्णपणे पटणारी आहेत. कितीही जंगजंग पछाडूनही भारतीय जनता पार्टीला किंवा मोदींना दक्षिणेत यावेळी सुद्धा प्रवेश मिळणार नाही. केरळ, तामिळनाडू, आंध्र, तेलंगणा कुठेही नाही. फार तर कर्नाटकात दोन चार जागा, त्याही कदाचित. पंजाबमध्ये तर भारतीय जनता पार्टीला स्थानच नाही. यावेळी दिल्लीत सुद्धा आप आणि काँग्रेसच्या आघाडीमुळे भारतीय जनता पार्टीचं नुकसान होणार आहे. मागच्या वेळेसारखी सगळ्या जागा त्यांना मिळणार नाहीत. आणि आपल्या महाराष्ट्रात आजची फील्डवरची आजची परिस्थिती अशी आहे की जे दोन टप्पे पार पडलेत मतदानाचे आजचा पकडून, ते दोनही भारतीय जनता पार्टींनी गमावलेले आहेत.
मी अजिबात प्रचार करणार नाही आणि तरीसुद्धा लोक मला निवडून देतील असं नितीन गडकरी निवडणुकीच्या आधी मोठ्या तावातावाने सांगत होते. आपण पाहिले असाल वेगवेगळ्या चॅनल्सवरती. परंतु प्रत्यक्षात त्यांना नागपूरच्या अगदी गल्लीबोळात जाऊन प्रचार करावा लागला, लोकांसमोर मतांसाठी हात जोडावे लागले. ही परिस्थिती आहे. अनेक वर्ष विदर्भामध्ये पत्रकारिता केलेल्या, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेल्या काही जाणकार मंडळींचं म्हणणं आहे की विदर्भात फार तर गडकरींची एकमेव सीट ती सुद्धा कमी मार्जिनने कदाचित येऊ शकेल, परंतु बाकी कोणत्याही मतदारसंघातून अजिबात आशा नाही भाजपला. आजच्या मतदानातही भाजपचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा बाजार उठलेला आहे. याचं कारण म्हणजे लोकांनीच ही निवडणूक आता हाती घेतलेली आहे. अबकी बार चारसो पार नाही तर अबकी बार दोसो के अंदर हे देशभरातील बहुतांश लोकांनी ठरवलेलं दिसतंय. महाराष्ट्रात मागील वेळेस तब्बल बेचाळीस जागा भाजपने कमावल्या होत्या, मात्र यावेळेस दहा ते बारा जागांच्या पुढे त्यांची मजल जाणारच नाही अशी चिन्ह स्पष्टपणे दिसू लागलेली आहेत. मोदी आणि अमित शहा दर दिवसाआड महाराष्ट्रामध्ये येत आहेत, सभा घेत आहेत, जाहीर सभा. ते या दुर्दशेचा अंदाज आलेला असल्यामुळेच दोन हजार एकोणीसला मोदी आणि अमित शहा यांनी मिळून महाराष्ट्रात एकूण अकरा सभा घेतल्या होत्या आणि यावेळी तो आकडा त्यांनी आता दुसऱ्या टप्प्यातच पार केला आहे. यावेळी मोदी आणि अमित शहांच्या महाराष्ट्रात एकूण किमान पन्नास सभा होतील असा सध्याचा अंदाज आहे. फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांची आणि त्यांच्या त्यांच्या पक्षांची स्थिती जर मजबूत असती तर मोदी शहांना इथे महाराष्ट्रामध्ये इतकी मेहनत घ्यावी लागली असती काय? साधा प्रश्न आहे. अर्थात त्यांच्या सभांनी सुद्धा फार काही परिस्थितीमध्ये फरक पडणार आहे असं अजिबातच नाही. असो, ramdas athavle हा खरं तर अजिबात दखलपात्र विषय नाही. जसा गोदी मीडिया तसे ramdas athavle, काहीही फरक नाही त्यामध्ये. आंबेडकरी विचारधारेतील महाराष्ट्रातील काही नेते अप्रत्यक्षरित्या भारतीय जनता पार्टीला, फडणवीसांना, नरेंद्र मोदींना मदत होईल अशी भूमिका घेतात, तर ramdas athavle हे जाहीरपणे ती भूमिका घेतात, इतकाच फरक आहे. मोदींचा चारसो पारचा नारा संविधान बदलण्यासाठी आहे अशी चर्चा सुरू झाल्यावरती काही कारण नसताना ramdas athavle लगेच आपल्या मालकाची म्हणजे मोदींची बाजू घ्यायला धावून आले. संविधान बदलाची चर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे वगैरे भाषा त्यांनी केली. खरं तर हा एका स्वतंत्र एपिसोडचा अभिव्यक्तीच्या आपल्या होऊ शकतो विषय, परंतु त्यामुळे उगा आठवलेंना फारच महत्त्व दिल्यासारखं होईल असं मला वाटतं, म्हणून थोडक्यात इथे त्याचा परामर्श घेऊ. खरंच ऐका, संविधान बदलाची चर्चा मुळात सुरू कोण केली कोणी? काँग्रेसनी किंवा अन्य विरोधकांनी केली का? अजिबात नाही. भारतीय जनता पार्टीच्याच काही जबाबदार लोकांनी ती सुरू केली. नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आर्थिक सल्लागार विवेक देबरॉय यांनी काही काळापूर्वी वर्तमानपत्रांमध्ये एक सविस्तर लेख लिहून याबाबत भाष्य केलं. काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीचे एक खासदार संविधान बदलण्यासाठी चारसो पारची गरज असल्याचं म्हटले. मग एक भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी तशाच आशयाचं बोलले आणि त्यामुळे ही सगळ्या चर्चा सुरू झाली. चर्चा हे ramdas आठवलेंना माहीत नाही काय?
आणि हे आत्ताचं सोडून द्या, परंतु संघ आणि भारतीय जनता पार्टीला संविधानाविषयी आणि राज्यघटनेविषयी मुळात प्रेम होतंच कधी? राज्यघटना तयार होत असतानाच संघाने आणि सावरकरांच्या हिंदू महासभेने तिला प्रचंड विरोध केलेला होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र होत असताना संघ परिवाराने दुखवटा पाळला होता. पुढे घटना लागू होत असताना या राज्यघटनेमध्ये, बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेमध्ये पुरातन सनातनी हिंदू संस्कृतीचं प्रतिबिंब अजिबात नाही, ते मनुस्मृतीमध्ये आहे. त्यामुळे या राज्यघटनेऐवजी मनुस्मृतीच या देशाची राज्यघटना म्हणून स्वीकारा ही संघाची मागणी होती. तेव्हा त्यांचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमधून तेव्हा भारतीय राज्यघटनेचा निषेध करण्यात आला होता. आणि त्यांची ती भूमिका आजही बदललेली आहे का? अजिबात नाही. आपल्या सगळ्यांना प्राणप्रिय असणाऱ्या तिरंग्याला त्यांचा विरोध होता आणि म्हणूनच देश स्वतंत्र झाल्यावरती जवळपास पंचावन्न साठ वर्ष उलटून जाईपर्यंत संघाच्या नागपूरच्या कार्यालयावरती तिरंगा फडकवण्यात येत नव्हता. या सगळ्या घटनांच्या नोंदी आहेत लेखी स्वरूपात. बरं आठवले साहेब, ते जुनं सगळं बाजूला ठेवू, परंतु गेल्या दहा वर्षातील आपल्या सत्ता काळात मोदींचा कारभार लोकशाहीला पूरक आणि घटनात्मक जबाबदा जबाबदारी पूर्ण करणारा आहे का? नोटबंदी असो, लॉकडाऊन असो किंवा शेतकऱ्यांच्या विषयीचे कायदे बनवणे असो, किती निर्णय मंत्रिमंडळाला विश्वासात घेऊन मोदींनी केले? संसदेत चर्चा करून कायदे बनवण्याऐवजी अध्यादेश काढून कारभार करण्याची नरेंद्र मोदींची नीती कोणत्या अर्थाने घटनेचा सन्मान वाढवणारी आहे? ते नवीन संसदेच्या उद्घाटनाला मोदींनी केलेले ते सेंगोल वगैरे ते सगळे प्रकार आणि मग तिथेच ते ब्राह्मण पुरोहितांसमोर लोटांगण वगैरे घालणं पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीने, हे सगळं घटनात्मक होतं का आठवले साहेब? संसदेच्या त्या उद्घाटनाला मोदींनी आदिवासी समाजातून आलेल्या देशाच्या राष्ट्रपतींना आमंत्रित सुद्धा केलं नाही. याचं खरं तर देशाचे सामाजिक न्यायमंत्री म्हणून तुम्हाला वाईट वाटायला हवं होतं, राग यायला हवा होता आठवले साहेब, परंतु तसं काही तुम्हाला वाटल्याचं अजिबातच दिसलं नाही. आता सुद्धा भारत सरकार किंवा भा भाजपा सरकार हे सगळं बाजूला सारून सगळीकडे केवळ मोदी सरकार, मोदी की गॅरंटी हे जे व्यक्तिस्तोम वाढवलं जातंय हे सगळं लोकशाहीला पूरक आहे का आठवले साहेब? या आणि अशा कोणत्याच प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकत नाहीत, कारण तसं केल्यास तुमचे मालक तुमच्यावरती नाराज होतील, चिडतील आठवले साहेब. त्यामुळे शांत राहा, मंत्रिपद मस्त मजेमध्ये उपभोगा. आपल्या विचारांचे वाहक असल्याचा दावा करणारे काही प्रमुख लोक कसे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या आपण अतिशय मेहनतीने आणि अभ्यासाने बनवलेल्या राज्यघटनेची पायमल्ली करू पाहणाऱ्यांच्या शय्यासोबतीला गेले ते पाहून महामानव आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काय वाटत असेल हे प्रश्न तुम्हाला अजिबात पडून देऊ नका, त्याचं वाईट वाटून घेऊ नका, मजेत राहा.
फक्त आम्हा सर्वसामान्य जनतेला सुद्धा काही शिकवण्याच्या फंदात पडू नका आठवले साहेब, तो अधिकार तुम्ही कधीच गमावलेला आहे. इतकंच असो. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.